शिरूर तालुक्यातील रांजणगाव गणपती एम I D C जवळील लांडेवस्ती येथील एका स्क्रॅपच्या गोडाऊनला आज सकाळी साडेदहा ते अकरा वाजल्याच्या सुमारास भीषण आग लागून लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. लांडेवस्तीवरील स्थानिक तरुणांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, परंतु आग आटोक्यात येत नसल्याने एम I D C मधील अग्निशामक दलाच्या दोन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. या ठिकाणी सर्व प्लास्टिक मटेरियल असल्याने आग आटोक्यात आली नव्हती, परंतु आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. येथील प्रत्यक्षदर्शी विलास बत्ते यांच्याकडून प्रत्यक्ष घटनास्थळाहून अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
प्लॅस्टिकचं गोडाऊन होतं.
हां.
अं, आम्ही सकाळी बाहेर पडल्यानंतर अचानक तिथं आगीने पेट दिसलेला दिसला, म्हणून आम्ही या ठिकाणी आलो.
किती वाजता तुम्हाला दिसलं ते?
एक साधारण एक तास झाला आहे आता, एक तासापूर्वी.
एक तास झाला.
हां, एक तासापूर्वी.
मग आता अंग आ, बंब आले आगीचे विझवायचे.
हो हो, त्यांचा शर्तीचा प्रयत्न चालू आहे आणि बऱ्यापैकी नव्वद टक्के आग विझलेली पण आहे. हां, प्लॅस्टिक स्क्रॅपचं गोडाऊन आहे ते.
आणि काय आहे ते नेमकं स्कॅप कोणाचं आहे काय?
अं, नाही, कल्पना नाही आहे त्याची काही.
कोणतं ठिकाण आहे रांजणगावचं?
हे लांडंग लांडे वस्ती, रांजणगाव गणपती लांडे वस्ती या ठिकाणी.
किती नुकसान झालं आहे तुम्हाला वाटतं असं अंदाजे?
नाही, साधारण सर सांगता येऊ शकत नाही, कारण आतमध्ये अ, किती मटेरियल होता, काय होता, ते मालकाला शिवाय आपल्याला थोडी सांगता येणार आहे. परंतु हां, मालक अजून आलेले नाही आहेत.
मालक कुठे आहेत त्यांचे?
मालक शायद पुण्याला राहत आहेत बहुतेक.
बरं.
ते आल्यानंतर कळेल आपल्याला.
आता ग्रामस्थान तुमचं काय मदतचं कार्य चालू आहे?
नाही, ब आम्ही शर्तीचे प्रयत्न केले. श टँकर वगैरे इथं अ, जी सर्व्हिस आपल्याला देता येईल ते आम्ही सगळं बोलवलं आणि त्या ठिकाणी आग विझवण्याचा प्रयत्न आम्ही करतोय सर.